हे तुझं उडतंय.
अरे चड्डी फाटली, दाखवू नको.
नमस्कार मित्रांनो, मी आलोय गावी. आम्ही चाललो आता पार्टी करायला नदीवर. मी तुम्हाला सर्व व्हिडिओ दाखवतो नदीवरचे आमच्या. अचानक पार्टी करायचा प्लॅन झालाय आमचं. मला जायचं होतं मुंबईला, पण मी थांबलो. हे बघू शकता तुम्ही आमच्या गावाचं एकदम सुंदर असं निसर्ग. पोरं झाली तयार पोहायला लगेच.
अरे गेला.
मजा येते काय प्रेम?
लय मजा येते.
आमचं आता पवनं चालू आहे. पवन वगैरे झालं ना की जेवण वगैरे आम्ही जाऊ. ते हे पाणी येतं ना वरून, मोठा धबधबा त्या साईडला आहे, मोठा धबधबा. तो तुम्हाला मोठा धबधबा मी दाखवतो. आणि आता आमच्या आंघोळ वगैरे झालेले आहे. तिकडे दाखवतो पोरांना आमच्या. हे चड्डी बिड्डी फाडून घेतलेली आहे सर्वांनी. चला, जायचं का जेवायला? चला जेवून. पत्रावल्याच्या लावून टाकले त्याने शाप.
काय आता ह्याच्यावर जेवायचं हो?
चिकन तरी आहे काय नीट का उडाला सर्व?
कोण होता?
चिकन कुठं आहे?
ये ह्याला उपसायचा, ह्याच्यातली माती काढायची, सुकवायचा, त्या डाळ भात टाकायचा आणि खायचा.
तो
कोण होता पत्रावले आणला रसाला?
ठीक आहे. तो म्हणतोय हा उपसायचा सर्व आणि ह्याच्यात सर्व मिक्स करायचा निवत सारखा.
ते बापूस आलेला काय आता उपसायला? ए वैभव दादा,
अरे देवा, ये गडबड है बाबा.
तिथं चल तिथं. अरे चड्डी फाटली, दाखवू नकोस.
तिकडे चला. टोप कुठं आहे पण? मानवलं खुश दिसतोय आज. आला चिकन आला, चल
चल चल, ठीक आहे तुझी.
उघडून दाखव.
ये नाही, ठीक आहे. हे तुझं उडतंय. हे बी एका साईडला झालंय. अगं त्याने संपवलीच भात.
ए हे बघ,
बघ मी ढिकलं एकच घेतलं.
अरे ती तिकडे मोठी वांदरा बसलीत खायला.
थोडा दे.
तुला.
ए लावडा, तुम्ही घरातून नाही का आणते?
साले भैया, मेरा मुंह से निकल गई, मेरी जबान टूट गई यार.
ओए, ओए, क्या कर रहा है, क्या कर रहा है, क्या?
चल माझे बघते मला
घटना घे इथं. थांब, आधी मला देतो.
बाबू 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 बाबू. अरे मी
ए, घे चल, फेटा विटा काय बघायचं नाही तर.
अच्छा.
हाडका नो, मला हाडका जरा लागतात ना चिपायला.
एक नंबर झाला राव.
आचारी दाखव आपलं.
हे आजचे आचार्य आहेत आमचे, बघा.
राहुल आचार्य.
राहुल आचारी. तुम्हाला इकडे यायचं असेल, राहुल बांद्रेंना भेटा. जेवणा बिवणाची सर्व्हिस होय राहुल बांद्रे करून देतील. त्यांना एक क्वार्टर द्या फक्त.
अरे, अरे, अरे. काय पण नको बोलूस.
अरे कहना क्या चाहते हो?
चला, मस्त जेवण वगैरे झालेलं आहे आमचं आणि आता आम्ही परत पोहणार ना. धबधबा ना, मला जायचं आहे. एक नंबर राहुलने जेवण केलं. काय बोलायचं आहे? हा, तुम्ही जेवण कुठं शिकली हो सर्व?
क्या साबित करना चाहता है तू? क्या साबित करना चाहता है तू?
चला तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओला मी शेवट करतो आणि आमच्या अशाच व्हिडिओ जर तुम्हाला आवडत असतील तर कमेंटमध्ये नक्की आम्हाला सांगा. आम्ही तुमच्यासाठी नवीन नवीन व्हिडिओ घेऊन येणार.